चार जुलै रोजी ग्राम झोडगा येथील अंगणवाडी पोषण आहाराचे वाटप झाले. पाच जुलै रोजी लाभार्थी कबीर खेडकर, वय वर्ष चार, राहणार ग्राम झोडगा या मुलाच्या पालकांनी साखरेचे पाकिट फोडल्यावर साखरेच्या पॅकेटमधून कुजलेले बेडूक सदृश्य आढळून आल्याने अंगणवाडीच्या पोषण आहारासंबंधित प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. जिल्ह्यातील अंगणवाडींना पोषण आहार जिल्हा बालविकास अधिकारी कार्यालयाच्या मार्फत पोहोचत असल्यामुळे वाशिम जिल्ह्याचे प्रभारी बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी करून सदर साखरेचे पॅकेट अमरावती प्रयोगशाळा येथे पुढील तपासणीसाठी पाठवले आहे. अशा घाणेरड्या पोषण आहारामुळे अनेक लहान मुलांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे आता पोषण आहार कंत्राटदारावर कोणती कारवाई करण्यात येते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
आज अंगणवाडी केंद्र झोडगा येथे प्राप्त तक्रारीवरून भेट दिलेली आहे. येथील अ, तक्रारदार श्री नजरू फरीद खेडकर यांनी तक्रार दिली होती की त्यांच्या नातवाला मिळालेल्या साखरेच्या पाकिटामध्ये बेडूक सदृश्य अ, वस्तू आढळून आलेली आहे व त्याला वास आहे. त्या अनुषंगाने आम्ही भेट दिलेली आहे. पंचनामा करून पाकिट ताब्यामध्ये घेतलेलं आहे. सदर पाकिट आणि इतरही त्याच बॅचचे पाकिट आम्ही अ, शासकीय प्रयोगशाळा येथे तपासणीला पाठवत पाठवित आहोत. तसेच अ, त्या बॅचचे सर्व पाकिट आम्ही अ, लाभार्थ्यांकडून परत बोलून घेतलेले आहेत. पुढची कारवाई करण्यात येईल.
अक्षय लोटे, विदर्भ न्यूज, कारंजा लाड.